पाणी कुठवर आलं ग बाई, साहेबांना नुसती मिटिंगची घाई. कुरुंदवाडातील मुख्याधिकारी यांच्या विरोधातील डिजिटल फलकानं सर्वांचं वेधलं लक्ष. कुरुंदवाड नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चौहान पूर येऊन आठ दिवस झाल्यानंतर पूर आपत्ती व्यवस्थापनाची बैठक शनिवारी सत्तावीस जुलैला सायंकाळी चार वाजता घेणार असल्याची माहिती शहरात पसरल्यानंतर तब्बल आठ दिवसांनी बैठक घेतल्याच्या कारणावरून शहरामध्ये वातावरण स्फोटक बनलं.
आज दुपारपर्यंत बस्तवाड आकिवाट हा मार्ग देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता असल्यामुळं उर्वरित चारशे ते पाचशे नागरिकांचं स्थलांतर करणं गरजेचं आहे. मात्र निवारा शेडची व्यवस्था होत नाही तोपर्यंत आम्ही गाव सोडणार नाही. दोन हजार सहा साली पुराच्या पाण्यातून बैलगाडीतून जात असताना पाच जणांना आपला जीव गमवावा लागला होता. जर भविष्यात काही जीवितहानी झाली तर त्यास शासन पूर्णपणे जबाबदार असेल का, अशी ठाम भूमिका नागरिकांनी घेतली. बस्तवाड आकिवाट मार्ग बंद झाला तर प्रशासनाला नागरिकांना स्थलांतर करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर निवारा शेडची व्यवस्था करून नागरिकांचं स्थलांतर स्थलांतर करणं गरजेचं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.